Guys, welcome to my new vlog. या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो आणि ब्लॉगला चालू करतो. मित्रांनो, बघू शकता आमच्या अम्माने लसूण किती काढला. एवढ्यात लावलेला लसूण, इथनं इथपर्यंत लसूण असा लावलेला. किती निघलाय लसूण अम्मा? किती दिवस जाईन हे लसूण? एक महिना जास्त जाईन का?
महिनाभर.
महिनाभर जाईन.
थोडं लागतं लसणाचं.
भरपूर निघलाय. इथं बघू शकता, मी पाणी प्यायला आलो आणि पाण्यामध्ये मी आता शेवग्याची ही जी पावडर आहे ना, मी करून ठेवलेली. याच्यामध्ये खूप कॅल्शियम असतं, म्हणजे आपल्या शरीरात जे कॅल्शियम कमी पडतं ते भागवण्याचं हे 100% काम करतं. तर मित्रांनो, आवर्जून तुम्ही पण शेवग्याचा पाला घ्यायचा, वाळवायचा आणि याचा मिक्सरमध्ये भुगा करून घ्यायचं. एकदम सुपर आहे. फायनल मित्रांनो, दुपारच्या 2 वाजल्यात आणि आम्ही दुपारचं काही जेवण नाही, त्यामुळं चालू इथं झाड आहे शेवग्याचं, शेवग्याचं शेंगा आणायला चालू आहे. तर मित्रांनो, सगळ्यात जास्त प्रोटीन जर बघायचं गेलं, मटणापेक्षा, दुधापेक्षा, अंडेपेक्षा सगळ्यात जास्त प्रोटीन हे शेवग्यात असतं. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता झाडाचे डायरेक्ट शेवगा काढायला. तर बघूया आता आपण किती भेटतं आपलं शेवगा. चला. तर मित्रांनो, बघू शकता इथं वर शेंगा, इथं एक भाजी होईल इथपर्यंत आहेत शेंगा. मित्रांनो, हा बांबू बघा मोठा आहे ह्याच्यापेक्षा, तरी पाडायचा प्रयत्न करतो. एक पडली. फायनल मित्रांनो, बघू शकता किती गावले शेंगा आपल्याला. सहा सहा गावल्यात. आणि इथं बघू शकता, मला लागलं इथं. कॅमेरा का फोकस आहे ना? हां, बघा बघा, लागलं मला. फायनल मित्रांनो, आपली शेवग्याची जी रेसिपी आहे ना, ती ही तशीच ती इकडं भात आहे ना, इकडं इकडं भात आहे. आणि हे बघू शकता शेवग्याचं पार्ट टरकाले कसे निघलेले आहेत. आणि रेसिपी बनवतात मामी. इकडं आमची देवी, देवी इकडं ठेवायचं कारण इकडं फरशीच बसवायची होती म्हणून तिकडं ठेवलं आहे. हे बघू शकता. आणि इथं आपले मस्त बघित हवा फॅन बिन चालू तरी उकाडतंय घरात. अय <laughs> क्या हुआ? फायनल मित्रांनो, हे बघू शकता, मी स्वतःसाठी वैयक्तिक गिफ्ट केलेले आहे. म्हणजे 1.5-2 लाख रुपये आपण फोनमध्ये गुंतवण्यापेक्षा गोल्डमध्ये गुंतवलेलं ते आपल्या आयुष्यात भविष्यात आपल्याला कुठेही फायदेशीर होतं. त्यासाठी आपण इन्व्हेस्टमेंट थोडी गोल्डमध्ये केलेली. आणि रिॲक्शन बघायचं गेलं तर हे बघू शकता मागं यांची रिॲक्शन. ह्यांना देखवतच ना मी काय आणलेलं.
रवा बघ, स्वतःच्या हिमतीवर केली मित्रांनो. कसं आहे आता संध्याकाळच्या जवळजवळ 4:30 वाजलेत आणि आता ह्यांना मी थोडं खायला सोडलंय. विषय असं झाला की ह्यांना काही खायलाच नाही राहिलं, त्याच्यामुळे आता मी काय करणार आहे, तिकडं जे मागं दिसतंय ना तेव्हा तिकडं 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 मी आता चरायला नेतो ह्यांना. आणि विषय म्हणजे खरं तुम्हाला सांगतो, आपली काय एवढी काही परिस्थिती नव्हती, पण ते म्हणतात ना तुम्ही कर्म चांगलं करा, फळ तुम्हाला 100% चांगलंच भेटणार. ह्या आशेवर आपण जगतो मित्रांनो. आणि कर्म 100% असतात हे मानतो. तेव्हापासून आपले जेव्हापासून मी ह्या गोष्टी मानायला लागलो तेव्हापासून आपल्या आयुष्यात बी थोडे थोडे चेंजेस होत राहिले मित्रांनो. फायनली भावांनो 4:30 वाजलेत आणि शहराला सकाळपासून काही खायला नव्हतं. कांद्याचे पात आणलेले शेजारकडून, पण आता ते कांद्याच्या पातवर हे काय एवढे वेळ खातात होय, गडीभर खाल्ल्यागत करायचं आणि नंतर मग ते तसं ठेवायचं. पण मित्रांनो इथं आणली परत शिर्डी खायला. काय आपलं दैनंदिन रोज हेच चालू आहे, दुसरं काय चालायचं आहे. इथं बघा ना किती भारी घास आहे आणि खायला नको म्हणतात, इकडंच जातात येड्या कुठल्या. इथं किती खाल्लं पाहिजेत राव तुम्ही, एवढा उन्हाळा आहे बघा ना, सगळं सगळं सुकून गेले, सगळं सुकून गेलेलं आहे. नशीब दोनच आहे, काहीतरी अपेक्षामुळे घेतलेली एक पाट, तिला झालं दुसरं किलो. आणि आता ती काही गाभण बोकड जवळ येऊन देत नाही राव, ती <clears throat> बोकड नाही येऊन देत जवळ, त्यामुळे ती काही गाभण आहे का नाही. डॉक्टर कोण तुम्हाला मित्रांना सांगतो, शिर्डी जर लावायची असेल तर एकदा लावलेली 300 रुपये घेतले डॉक्टरकडून, पण काय माहिती आता ही लागली का नाही. आता लई जण म्हणतात बाबा लागतच नाही लागतच नाही, मग आता काय होतंय काय नाही बघू. आता मी तुम्हाला सांगेन बाबा शिर्डी लागते की नाही डॉक्टरनी लावल्यावर. चालेल भावांनो, आपला व्यायाम वर्कआउट झालेला आहे आणि आपण 2च दिवस झालेले जिम चालू केलेले. हे बघू शकता, म्हणजे हे सगळं आपण मारलेलं आहे. आता नवीन आहे माझं, 2 दिवस लय अंग दुखतंय. आणि हाच मी विषय म्हणजे दाद्याला आणलेला आहे. तर भावांनो बघू शकता आपला दुसरा दिवस आहे हा, आणि आता आम्ही जात आहे घरी आणि डाईट करायचं आहे. बाय. त्याला कसा उलटा केलाय मामी, त्याला डोंबराच्या खेळमध्ये पाठवलं.
मिरचीची धुरी टायरमध्ये घुस घुस टाकत असते.
आजाकडं बापाकडे 40 एकर होती,
हा, तीच म्हणलं गांडीत घाल जा तिकडं नेऊन जा.
गावाचा नाद करण्यासाठी 35 एकर ऐकली.